पनवेलकरांना लालबागच्या राजाचे दर्शन घडले. महात्मा ज्योतिबा फुले हातगाडी संघटनेच्या गौरा गणेश उत्सवाचे यंदा तेहतीसावे वर्ष असून गेल्या सव्वीस वर्षांपासून लालबागच्या राजाची प्रतिकृती पनवेलमध्ये प्रतिष्ठापित केली जाते. गौरा गणेश उत्सवासाठी संतोष कांबळी आणि सहकाऱ्यांनी मूर्तीची निर्मिती केली आहे, तर सजावटीचे काम रुपेश पवार यांनी केले आहे. उत्सवात सर्वधर्मीय एक दिलाने सहभाग घेतात आणि सुमारे साठ हजार भक्त महाप्रसादाचा लाभ घेतात. पनवेलच्या मार्केटच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर आणि रायगडसह इतर जिल्ह्यातून पाच लाखांहून अधिक भाविक येतात. भक्तांचे नवस फेडण्यासाठीही येथे मोठी गर्दी होते. दीड दिवसांच्या उत्सवानंतर लालबागच्या राजाचे विसर्जन शाही थाटात आणि भक्तिभावपूर्ण वातावरणात करण्यात आले.
नमस्कार, आज आपण आलोय मार्केट मार्केटचा राजा हा या गणपती गौरा गणेशोत्सवानिमित्त या ठिकाणी बसवला जातो. अनेक वर्षापासून या ठिकाणी हा गणपती विराजमान होत आहे आणि लालबागची प्रतिकृती म्हणून ज्या ठिकाणी मुंबईला लालबागचा राजाचं त्यांना दर्शन होत नाही, तर त्यांनी या ठिकाणी येऊन दर्शन घेण्यासाठी एक अ, मार्केटचा राजा असा हा गौरा गणपती बसतो. आज त्यांचे अध्यक्ष एस के नाईक साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांच्यावर आपण आपण बोलूया. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने या गणपती बसवाची सुरुवात झाली आणि कसं कितवं वर्ष आहे आणि काय नागरिकांना सांगाल?
सर्वप्रथम तुमचा या चॅनलला आमचा मार्केटतर्फे हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले हातगाडी संघटना सालाबादप्रमाणे हा बत्तीस तेहतीसावा वर्ष हा उत्सव साजरा करीत आहे. या उत्सवाच्या मागील एकच हेतू आहे का बाबा जी गोरगरीब जनता आमची रोडवर धंदा करतो, बारा दिवस त्या लोकांना काय हे बाहेर म्हणजे उत्सव साजरा करण्याला मिळत नाही. त्यामुळं अनंत चतुर्थीचं विसर्जन झाल्यानंतर जी साखर चतुर्थी पडतो त्या साखर चतुर्थीला हा गणपती मांडायचा असा आमच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची संकल्पना होती आणि त्याच्यातून त्या संकल्पनेतून आम्ही हा उत्सव आज तेहतीस वर्ष साजरा करीत आहोत.
कशा प्रकारे हा उत्सव साजरा केला जातो आणि महाप्रसाद वगैरे असं कोणाकोणाकडनं महाप्रसादाचं आयोजन केलं जातं, अजून कुठले कुठले कार्यक्रम या ठिकाणी राबवतात, भजन मंडळी असतील, काय असेल?
आम्ही आम्ही इथं पहिले प्रथम रक्तदान शिबिर करतो, दुसरे मेडिकलचे जे डॉक्टर येतात ते मेडिकलचा कॅम्प करतो आणि जे प्रसाद जो आहे अन्नदान तो आमचा दिवसभर चालू असतो आज आजच्या दिवस. आणि सर्व भाविक जे इथं दर्शनासाठी येतात ते फुलले फुलाची पाकळी अन्नदानामध्ये आम्हाला देणगीच्या रूपाने देऊन जातात. दुसरी गोष्ट, हा सण साजरा करण्याच्या मागचा हेतू मी पहिल्यांदाच सांगितला. आणि कोणालाही गोरगरीब जनतेला लालबागच्या राजाला जाऊन ते दर्शन होत नाही आणि त्याची प्रतिकृती साकार करण्याचा आमच्या मंडळाने विचार केला आणि तो आम्ही साक्षात्कार करून आणला. तसं लालबागच्या राजाची जी मागची प्रभावल आहे ती प्रभावल तो विसर्जन झाल्यानंतर, कारण तो आनंद चतुर्थीला विसर्जन होतं, तो विसर्जन झाल्यानंतर त्याचीच प्रभावल या राजाला येतो. तो कारागीर दोन मूर्ती बनवतो, एक मुंबईला राजा असतो लालबागला आणि दुसरा राजा पनवेलला असतो. मूर्ती सेम, मूर्तीमध्ये काय फरक नाही, कारागीर तो संतोष कांबळे.
कशा प्रकारे विसर्जन सोहळ्याचं आयोजन केलं जातं?
आता विसर्जन सोहळ्याचं बोललं तुम्ही तर हा दीडच दिवसाचा गणपती असतो. उद्या दोन वाजता आम्ही हे सर्व मंडप खोलायला घेतो. दोन वाजता मूर्ती आमची बाहेर पडतो. दोन वाजल्यापासून हा महात्मा ज्योतिबा फुले भाजी मार्केट, भाजी मार्केट तर अश्व रोड शिवाजी पुतळा, त्याच्यानंतर आदर्श लॉज, आदर्श लॉज नंतर जय भारत नाका, जय भारत नाक्यावरून मिरची गल्ली, मिरची गल्लीवरून टपाल नाका, टपाल नाक्यावरून परत कृष्णाली तलाव. या तलावातच आम्ही त्याचं विसर्जन करतो, कारण एवढी मोठी मूर्त आपल्या पनवेलमध्ये विसर्जन होत नाही. आता मागं तुम्ही बघितलं असेल विसर्जन झाल्या मूर्ती, पण आज मूर्ती तशाच दिसतात बाहेर. त्यामुळं आम्ही या कृष्णाली तलावातच आज तेहतीस वर्ष त्याच्यातच आमचं विसर्जन असतो.
कृष्णाळा तलावामध्ये तुमच्या मार्फतच ते स्वच्छता केली जाते का?
हा कृष्णाली तलाव, कृष्णाली तलाव ज्यावेळी दोन हजार सहा साली त्याचा टेंडर झाला, ते टेंडर आम्हीच घेतला.
तो तलाव साफ.
आम्ही ती संपूर्ण साफसफाई तलावातलं पाणी काढून केलं. आमच्या ज्या मूर्ती आम्ही टाकल्या होत्या त्याची पूर्ण कचरा घाण जी होती ती स्वतः आम्ही बाहेर काढून आम्ही तलावाचं शुद्धीकरण केलं.
साहेब, आज तेहतीसवं वर्ष आपला गौरा गणपतीचं आहे, या निमित्ताने आपण गणपती रायाकडे काय मागणी करतो?
आम्ही साहेब हीच मागणी करतो का आमचे छोटे मोठे व्यावसायिक आहेत ते रोडवर धंदा करतात. आम्हाला महात्मा ज्योतिबा फुले हातगाडी संघटनेचा जो महानगरपालिकेने प्लॉट, नगरपालिकेने प्लॉट इश्यू केला होता तो यावर्षी आमच्या ताब्यात मिळाला. हे हे मागणं आम्ही राजाकडे केलं होतं आणि ते आमचं पूर्ण झालं.
एकूण किती म्हणजे व्यावसायिक असतील साधारण आपलं? एकूण व्यावसायिक किती असतील साधारण?
आमच्या इथं आत्ताच्या घडीला, कारण आता हे महानगरपालिका झाल्यामुळं जे छोटे मोठे व्यावसायिक होते आमचे ते इकडे तिकडे गेले, तरी पण आज आमच्या हातात पाच सहाशे सात जे छोटे मोठे धंदेवाले आहेत ते आमच्या संघटनेमध्ये आहेत, तेच हे सर्व काम करतात आणि त्यांच्याच जे काय फुलने फुलाची पाकळी देतील त्याच्यातून हा उत्सव आम्ही साजरा करतो. धन्यवाद.
हे होते आपले एस के नाईक साहेब आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या गौरा गणपतीचं नियोजन केलेलं आहे. उद्या विसर्जन सोहळा आहे. आज रात्रीपर्यंत भरपूर गर्दी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन नितीन जोशी सर.